अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा काही छोट्या छोट्या तुळशीच्या रिलेटेड गोष्टी पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्हालाही कळत असेल की जर तुमच्याकडून तुळशीच्या बाबतीत काही चुका होत असतील किंवा जर तुमच्याकडून या गोष्टी घडत असतील किंवा तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर त्याचा काय अर्थ आहे, तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुळस तुळस ही आपण देवीच्या रूपामध्ये तिची पूजा करत असतो. तुळशीची आपण लक्ष्मी मातेच्या स्वरूपामध्ये एक देवी म्हणून पूजा करत असतो. असं कुठलंच घर नसेल की ज्यांच्या घरामध्ये तुळशीचं वृक्ष नसेल. तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते. प्रत्येकाच्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं किंवा काही जण कुंडीतही तुळस लावतात. बघा, ज्यांच्या घरी अजूनही तुळस नाही ना त्यांनी एक छोटंसं तुळशीचं तुम्हाला रोपटं आणून ते एका छोट्या कुंडीत लावायचं आहे. तुळशीला जास्त जागा लागत नाही. तुळस आपल्यासोबत माता लक्ष्मीला घेऊन येत असते आणि ज्या घरी तुळशीची विधिवत पद्धतीने दररोजच्या दररोज पूजा केली जाते तिथे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. त्या घरातील नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये होत असतो. आणि तुळस ही जी आहे ना ते आपल्याला सकारात्मकता, नकारात्मकता किंवा आपण म्हणतो ना आनंदाचे क्षण किंवा काही वाईट घडणार आहे असे संकेत आधीच देत असतं. आपल्या घरी लावलेली तुळस ही खूप हिरवीगार असेल, खूप छान वाढत असेल तर असं समजा की आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण आहे. पण जेव्हा आपल्या घरी लावलेली तुळस ही वारंवार सुकून जाते आणि मग आपण काय करतो की सतत लावतो पण ती सततच सुकून जाते, ती फुलत नाही, ती बहरत नाही, तेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असतो की ज्यामुळे तुळस आपल्या घरामध्ये फुलत नसते. ही गोष्ट तुम्हाला संकेत देत असते. पण कधी कधी असंही होतं की वातावरणाचा परिणाम होतो, म्हणजे जसं की उन्हाळा आहे किंवा प्रदूषणाचा परिणाम होतो. पण ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन किंवा हे असं काहीही नसेल आणि तरीही तुळस सुकत असेल तर ते नकारात्मकता किंवा वास्तुदोष याचा संकेत देत असतं. काही नियम आपल्याला तुळशीच्या बाबतीत लक्षात ठेवायचे आहेत, ते महिलेने आणि पुरुषांनी सर्वांनीच पाळायचे आहेत. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये जी तुळशी माता असते तिला तुम्ही अंघोळ न करता कधीही तिची पूजा करू नका. मला माहिती आहे की प्रत्येक महिला पुरुष अंघोळ झाल्यानंतरच तुळशी मातेची पूजा करतात, पण चुकून माकून कधी तुम्ही अंघोळीच्या आधी तुळशीला स्पर्शही करायचा नाही. म्हणजे समजा आपण दुसऱ्या झाडांना पाणी घालतोय आणि तसंच तुळशीलाही घातलं अंघोळ न करता तर ते एक चुकीचं आहे. समजा मासिक पाळी असेल तेव्हाही आपल्याला पूजा करायची नसते, पण मासिक पाळीमध्ये आपण इतर झाडांना पाणी घालत असेल पाईपने आणि ते तुळशीलाही घातलं तर तसंही तुम्हाला करायचं नाहीये. म्हणजे एकतर काय की अंघोळ न करता पाणी नाही घालायचं आणि मासिक पाळीमध्ये पाणी घालायचं नाही, किंवा नळीने तुम्ही जर पाणी घालत असाल तर ती तुमची पूजा मानली जात नाही. तुम्हाला व्यवस्थित तांब्याने पाणी घालूनच तुळशी मातेची पूजा करायची असते. सूर्यास्तानंतर तुम्हाला तुळशीची पानं तोडायची नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट, विनाकारण तुळशीची पानं तोडायची नाहीयेत. आता तुळस ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. आपण चहामध्ये वगैरे तुळशीची पानं टाकून त्याचा चहा करतो किंवा आपण तुळशीची पानं खातो, पण म्हणून सततच त्याची पानं तोडत राहायचं का नाही. जर तुम्ही सकाळी थोडीशी पानं तोडून ठेवू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण पानं तोडतानाही आपल्याला काही गोष्टी पाळाव्या लागतात, एक नियम पाळावा लागतो, तो म्हणजे जी पाने तोडत असताना त्याला कात्री, सुरी असं काही लावू नका. बघा, आपण इतर बगीचा काम करताना किंवा इतर झाडांची कटिंग करताना त्याला कात्री लावतो, पण तुळशीला तुम्हाला कात्री लावायची नाहीये. तुळस ही नाजूक असते, आपण हाताने सहजरित्या ते तोडू शकतो. तुळस ही नेहमी तुळशी वृंदावनामध्येच तुम्ही लावायची आहे किंवा कुंडीमध्येच लावायची आहे. त्याचप्रमाणे तुळशीमध्ये दुसरं कुठलंही वृ-, झाड तुम्हाला लावायचं नाहीये. समजा तुळशी वृंदावन आहे तुमच्याकडे आणि त्यात दुसरं कुठलं तरी झाड लावले असं करू नका. त्यात म-, फक्त तुळस असायला हवी आणि शक्यतो काटेरी झाड तर अजिबात नको. एखादं काटेरी झाड आहे आणि तिथे तुळस उगवली असेल तर ती तुळस काढून तुम्ही दुसरीकडे लावा, पण काटेरी वृक्षापाशी ती ठेवायची नाही. म्हणजे काटेरी वृक्ष आणि तुळस ही एकत्र लावली जात नाही. जसं आपण आपल्या देवघरामध्ये संध्याकाळचा दिवा लावतो तसं दररोज संध्याकाळी तुम्हाला तुळशी मातेपाशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती प्रज्वलित करायचा आहे, जे की प्रत्येक घरामध्ये केलं जातं. आपण तुळशीला दररोज पाणी अर्पण करत असतो, पण रविवार, एकादशी आणि द्वादशीला तुळशीला चुकूनही पाणी घालू नये. कारण एकादशी, रविवार आणि द्वादशी तुळस जी असते ती भगवान श्री हरी विष्णू यांच्यासाठी उपवास करत असते आणि तिचं ते निर्जला व्रत असतं आणि आपण पाणी टाकल्यामुळे तिचं ते व्रत मोडतं आणि त्याचा जो दुष्परिणाम आहे तो कुठेतरी आपल्यावरती होतो. त्यामुळे एकादशी, रविवार आणि द्वादशीला चुकूनही तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं नाही. तुळशीची सुकलेली जी पानं आहेत ते आपण उचलतो आणि कुठेतरी फेकून देतो आणि मग ते आपल्या पायाखाली तुडवणं किंवा इतरांच्या पायाखाली येणं असंही करू नका. तुम्ही तुळशीची सुकलेली जी पानं असतात ना ती तुळस जिथे आपण लावली आहे त्याच्या खाली जी माती असते त्या मातीमध्ये मिक्स करून टाका. म्हणजे यामुळे काय होईल तर त्याचा एक खत म्हणून वापर होईल आणि तुळशी मातेचा आपल्याकडून अपमानही होणार नाही. तुळस जर सुकली तर त्याच्या काड्या ज्या सुकलेल्या असतात त्या आपण काय करतो, काढून फेकून देतो. असं न करता तुळशीच्या ज्या सुकलेल्या काड्या आहेत ना त्याची तुम्ही चांगले उन्हामध्ये वाळवून पावडर करू शकता. ही जी पावडर आहे ही तुम्ही देवघरामध्ये ठेवा आणि जेव्हा कधी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल किंवा बाहेर जाणार असाल किंवा एरवीही तुम्ही दररोज घरात असाल ना तरी त्याचा टिक्का तुमच्या कपाळी लावा. यामुळे तुम्हाला तुळशी मातेचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. ग्लासभर पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी ती तुळशीची पावडर टाकून ते जर पिला तर ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि तुळशी मातेचा इकडे तिकडे फेकून देऊन आपला आपण त्याचा आपल्याकडून तिचा अपमानही होणार नाही आणि जे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. तुळस लावताना एक गोष्ट केली आहे की नाही माहीत नाही, पण जर तुम्ही केली नसेल किंवा केली असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल केली तर तुम्हाला ती आजच्या आज करायची आहे. ती म्हणजे काय तर तुम्हाला तुळशीमध्ये एक रुपयाचं नाणं खोसून ठेवायचं आहे. एक रुपयाचं नाणं हे आपल्या प्रत्येक पूजापाठामध्ये किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे. चांदीचं एक रुपयाचं जे नाणं आहे त्याला तर विशेष महत्त्व असतं.
बघा, कधी कधी काय होतं की समजा आपल्याला कुंकुमार्चन करायचं असेल आणि आपल्याकडे श्रीयंत्र नसेल तर आपण या एक रुपयाच्या नाण्यावरती लक्ष्मी मातेचं स्वरूप म्हणून कुंकुमार्चन करत असतो. मग जेव्हा हे एक रुपयाचं नाणं तुम्ही तुळशीमध्ये खोवून ठेवाल त्या मग तुळशी मातेबरोबर या एक रुपयाच्या नाण्याचीही तुमच्याकडून पूजा केली जाईल. म्हणजे यामुळे काय होईल तर तुळशी मातेसोबत तुमची माता लक्ष्मीची पूजासुद्धा होऊन जाईल. तुळशीला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या असतात. बघा, बऱ्याचशा जणांचं तुळशी वृंदावन असं असतं की त्याच्या कडेने आपल्याला फिरता येतं, पण बऱ्याचशा जणांच्या इथे असं तुळशी वृंदावन असतं की डायरेक्टली भिंतीला चिटकून असल्यामुळे आपल्याला प्रदक्षिणा घालता येत नाही किंवा छोटी कुंडी असेल तर प्रदक्षिणा घालता येत नाही. ज्यांना येतात त्यांनी घालायच्या आहेत, पण ज्यांना नाही येत मग त्यांनी काय करायचं, स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालायच्या. तुळशी मातेची पूजा ही प्रदक्षिणा घातल्याशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही दररोज सात प्रदक्षिणा तुळशी मातेला घालायच्या आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल, पैशाच्या रिलेटेड तुम्हाला खूप प्रॉब्लेम असतील, कर्ज असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं कच्चं दूध टाका आणि हे जे पाणी आहे म्हणजे हे जे दूध मिश दूध मिश्रित पाणी आहे हे तुम्हाला दर गुरुवारी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तुमची वृद्धी होईल, पैशाच्या अडचणी तुमच्या संपून जातील. तुम्ही करून पहा हा उपाय, दर गुरुवारी तुम्ही करू शकता. जर नाही तुम्हाला कच्चं दूध मिळालं तर तुम्ही तापवलेलं का होईना पण थोडंसं दूध त्याच्या पाण्यामध्ये घ्या आणि हे दूध मिश्रित पाणी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण करायची असेल तर दर गुरुवारी तुम्हाला तुळशी मातेला चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे. हळद अर्पण केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. किंवा मग तुम्ही एक तांब्याभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ते पाणी हळद मिश्रित पाणी तुम्ही तुळशी मातेला घाला. तुमची इच्छा बोलून दाखवा, तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुळशी मातेबद्दल असे छोटे छोटे आपल्याला आपण काही नियम पाहिलेले आहोत. हे नियम प्रत्येक महिलेने प्रत्येक पुरुषाने पाळलेच पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही या नियमांनी तुळशी मातेची पूजा कराल ना तेव्हा तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, तुम्हाला आर्थिक चणचण भासणार नाही, तुमची आर्थिक वृद्धी होईल, तुमच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला यश येईल, घरातली नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुळशी माता भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचा कृपाआशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती राहील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील. तर तुम्ही सुद्धा हे नियम पाळायला सुरुवात करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.